सोलापूर दक्षिण विधानसभा मतदारसंघातील पाणी, ड्रेनेज यासह मूलभूत गरजा सोडवण्यासाठी आपल्याला विजयी करावं असं आवाहन अपक्ष उमेदवार आणि सिद्धेश्वर परिवाराचे प्रमुख धर्मराज काडादी यांनी केलं.
बुधवारी विजापूर रोड परिसरातील सैफुल इथून सोलापूर दक्षिण विधानसभा मतदारसंघातील अपक्ष उमेदवार तथा सिद्धेश्वर परिवाराचे प्रमुख धर्मराज काडादी यांची भव्य पदयात्रा काढण्यात आली. तरुणाई, महिला, ज्येष्ठ नागरिक या पदयात्रेत मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. सैफुल चौकात ज्येष्ठ नागरिक काशीनाथ हिंगमिरे यांनी काडादी यांचं पुष्पहार घालून स्वागत केलं. पदयात्रेची सांगता ओम गर्जना चौकात झाली. त्यानंतर झालेल्या कॉर्नर सभेत धर्मराज काडादी यांनी मतदारांशी संवाद साधला. सैफुल चौकापासून निघालेली ही पदयात्रा चिंतामणी गणपती मंदिर, वैष्णवी माता मंदिर, सवेरानगर, सैफुल भाजी मंडई, स्वामी विवेकानंद नगर, कोळी समाज सोसायटी, साई हाईट्स, कांचनगंगा नगर मार्गे ओम गर्जना चौक इथं विसर्जित झाल्यानंतर तिथं कॉर्नर बैठक झाली. तिथं अंबण्णा कोळी यांनी काडादी यांचं स्वागत केलं. पदयात्रेच्या स्वागतासाठी नागरिकांनी आपल्या घरासमोर सडा संमार्जन करून रांगोळी रेखाटली होती. नागरिकांनी जेसीबीतून काडादी यांच्यावर पुष्पवृष्टी करून त्यांचं स्वागत केलं. महिलांनी औक्षण करून काडादी यांना आशीर्वाद दिले. मतदारांनी विकास कामांची अपेक्षा बाळगून मोठ्या विश्वासानं दहा वर्षे भाजपच्या आमदाराला निवडून दिलं. मात्र त्यांनी जनतेचा अपेक्षाभंग केला. मतदारसंघातील मूलभूत प्रश्न सोडवण्याऐवजी त्यांनी द्वेषाचं आणि सुडाचं राजकारण केलं. गल्लीपासून दिल्लीपर्यंत भाजपची सत्ता असूनही हा मतदारसंघ विकासापासून वंचित राहिला. जनतेला समस्यांच्या खाईत लोटणाऱ्या लोकप्रतिनिधीला या निवडणुकीत पराभूत करून या मतदारसंघातील पाणी, ड्रेनेज, रस्ते यासह मूलभूत प्रश्न सोडवण्यासाठी आपल्याला विजयी करावं असं आवाहन अपक्ष उमेदवार तथा सिद्धेश्वर परिवाराचे प्रमुख धर्मराज काडादी यांनी यावेळी बोलताना केलं.
कारण ही लढाई अशी सोपी नाही. पक्षाच्या उमेदवाराबरोबर गेली दहा वर्ष सातत्यानं ह्या भागाचं जे प्रतिनिधित्व केलं त्याच्या विरुद्धची ही लढाई आहे. ही मी निमित्त मात्र आहे. वास्तविक पाहता ही निवडणूक माझी नसून आपल्या सर्वांची आहे. या निमित्तानं असा संदेशही या उत्स्फूर्त प्रतिसादाप्रमाणे संपूर्ण मतदारसंघात आज गेलेला आहे. आपण पाहिलं, गेल्या दहा वर्षात ज्या लोकप्रतिनिधीला आपण या भागातून निवडून दिलं त्या लोकप्रतिनिधीने आणि त्याच्या पक्षाने कोणत्याही प्रकारचा विकास या भागामध्ये तर केलाच नाही.
परंतु ज्या चांगल्या गोष्टी होत्या त्या दोन हजार चौदा पूर्वीच्या, या शहराचा पाणी पुरवठा रोज व्हायचा आणि एक आदर्श अशा पद्धतीचा पाणी पुरवठा असं सोलापूर महा महापालिकेचं नाव लौकिक होतं, ते पूर्ण बंद पाडलं गेलं.
या पदयात्रेत श्रीदीप हसापुरे, शिवानंद होनराव, शिवानंद पाटील, प्रदीप आणि संदीप पाटील, रावसाहेब भनमाने, संजीव कुमार कोळी, सिद्धाराम चाकोते यांच्यासह तरुणाई, महिला, ज्येष्ठ नागरिक सहभागी झाले होते.